नंतर संध्याकाळी सातच्या बातमीपत्राची सुरुवात आपण करणार आहोत एका मोठ्या बातमीनं. बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं ठाकरे गटासोबत जाण्यास नकार दिलेला आहे. त्याचं कारण काही समोर आलेली आहे. तर काँग्रेसच्या मतदारांनी ठाकरे गटाला मतं दिली आहेत, मात्र ठाकरे गटाच्या मतदारांनी काँग्रेसला मतं दिली नाहीयेत असे मुद्दे काँग्रेस नेत्यांनी बैठकीत मांडले आहेत. उद्धव ठाकरेंमुळे काँग्रेसला नुकसान झालंय असा सूर देखील काँग्रेस नेत्यांचा बैठकीत पाहायला मिळालेला आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी त्यामुळे आता काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्याचं बघायला मिळतंय. या निवडणुकीमध्ये काँग्रेसने ठाकरे गटासोबत जाण्यास नकार दिलाय. या संदर्भात रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. राम, आपण पाहतोय खरं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस मविआसोबत जाणार की एकटी जाणार या चर्चा अनेकदा बघायला मिळाल्या, मात्र अखेर आता काँग्रेसकडून कुठेतरी स्वबळाचा नारा पाहायला मिळतोय. प्रामुख्याने उद्धव ठाकरेंचं नाव इथं पुढे केलं जातंय. काय बैठकीमध्ये सूर होता या सगळ्या नेत्यांचा?
बिलकुल, यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्यात आली, लोकसभा आणि विधानसभा, त्याचा अनुभव जो आलेला आहे तो संपूर्ण महत्वाच्या नेत्यांनी या बैठकीमध्ये, दिल्लीतील काँग्रेसच्या महत्वाच्या बैठकीमध्ये मांडलेला आहे.
हम्म
पहिला पहिला मुद्दा म्हणजेच की जे मतदार जे होते, जे काँग्रेसचे मतदार होते, त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरेंना त्यांच्या उमेदवारांना मतं दिली, मात्र शिवसेना उद्धव ठाकरेंची मतं जी आहेत ती काँग्रेसला मिळाली नाहीत आणि त्यामुळं मोठं नुकसान काँग्रेसचं झालेलं आहे. म्हणजेच की अल्पसंख्याक मतदार जे आहेत ते सुद्धा गेले, त्याचबरोबर दलित मतदार गेले, परंतु तेवढ्या प्रमाणामध्ये काँग्रेसला मिळाले नाही, त्याचा फटका बसलेला आहे.
हम्म
हा पहिला मुद्दा मांडण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस जागा वाटपावर मोठा गदारोळ झाला होता आणि शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटपच्या एकेका जागा वाटपच्या संदर्भामध्ये मुद्दे जे आहेत ते ताणले गेले होते आणि कुठेतरी काँग्रेसला उद्धव ठाकरे यांच्याकडून ब्लॅकमेल झाल्याची भावना जी आहे ती कालच्या या बैठकीमध्ये काही महत्वाच्या नेत्यांनी व्यक्त करून दाखवली आणि वारंवार अशा प्रकारे जर प्रेशर दिलं जात असेल तर ते कुठेतरी उद्धव ठाकरे यांचं प्रेशर जे आहे ते काँग्रेसनं झुगारून द्यावं, त्यांच्या त्यांच्या दबावाला बळी पडू नये अशा प्रकारची एक भावना होती.
हम्म
त्यामुळेच कुठेतरी आता पुढच्या ज्या महत्वाच्या निवडणुका आहेत त्या सुद्धा स्वबळावर लढवणं गरजेचं असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि तिसरा तिसरा मुद्दा म्हणजेच की उद्धव ठाकरे यांनी बार्गेनिंग करून ज्या जागा घेतलेल्या आहेत, उदाहरणार्थ की मुंबईचं एक उदाहरण देण्यात आलं, ते मुंबईमध्ये तीन जागा ज्या आहेत ते उद्धव ठाकरे यांच्यामुळे काँग्रेसच्या हारल्या गेलेल्या आहेत.
हम्म
त्याचबरोबर इतर ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी सांगलीचं सुद्धा उदाहरण देण्यात आलं होतं की तिथं कशा पद्धतीनं शेवटच्या क्षणापर्यंत गदारोळ झाला होता आणि अनेक विधानसभेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यामुळे काँग्रेसचा कसा पराभव झालेला आहे किंवा तिथे कसं फुटी झालेली आहे हे सुद्धा उदाहरणे देण्यात आलेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाण्याच्या ऐवजी स्वबळावर लढवणं हा पर्याय आहे आणि सोबत जर गेलो, महाविकास आघाडीच्या सोबत जर गेलो तर मात्र मोठं नुकसान होईल, अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या मुद्द्यानुसार या संपूर्ण नेत्यांनी मांडलेल्या आहेत.
हम्म
सर्वच भागातले हे सगळे नेते होते आणि त्यांनी सर्व फक्त केवळ मुंबईच्या नाही तर मुंबईच्या बाहेरच्या म्हणजे महाराष्ट्राच्या सुद्धा या नेत्यांनी मुद्दे मांडले आहेत.
अगदीच रामराजे. हम्म
त्यामुळे आता पाहावं लागलं की हायकमांड काय निर्णय घेते.
निश्चितच सगळे अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.